झोप लागली त्याला.
एक दोन नाही नाही येत, एकदाच बरी देत्या मग.
कोणाला माहीत नसतंय ना, ती बरोबर.
काय काय तू विचारते त्याला शब्द?
बोलतच नाही तो, एकटाच तिकडे जाऊन बोलतो.
बाकी कोणामध्ये जात नाही ना कावळ्यांमध्ये इतर?
जातो पण लगेच येतो.
घोळक्यामध्ये असतो का कावळ्यांच्या?
नाही, ते काढा घेतच नाही आता.
हम्म. आता किती वर्ष आले त्याला इथे?
तीन वर्ष.
जेव्हा आणला तेव्हा कसा होता?
छोटासाच होता.
हम्म. तेव्हा काय पडला होता का तो?
हो, हो, घरट्यातून पडलेला.
हम्म. आणि बोलायला कधी लागला?
आता दोन तीन महिने झाले.
पहिला शब्द काय घेतला होता?
काय?
आता काय काय घेतो शब्द?
आता बोलतो, आपण बोलतो तसंच बोलतो.
हम्म.
आल्या.
थांब, त्याला बोलून दे.
काय?
घरामध्ये कोणाकोणाचे नाव घेतो तो?
आई, बाबा, परतू, बाबू आवाज देतो त्यांना.